बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. नमस्कार, बुद्धिवंत संगमनेरकरांचे ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण बघत आहात आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे संगमनेर शहरामधून मोटरसायकल रॅली अशी भव्य काढण्यात येत आहे. आपण बघत आहात आपल्या कॅमेरा माध्यमातून. तर या ठिकाणी संगमनेर शहराचे अध्यक्ष कैलास कासार, आपण यांच्याकडून जाणून घेऊया का ही रॅली कुठून कुठपर्यंत जाणार आहे. तर नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेऊया संगमनेर शहर अध्यक्ष कैलास कासार यांच्याशी. तर कैलास भाऊ नमस्कार. तर आजचं नियोजन कसं आहे साहेब तुमचं?
आज अ, बाईक रॅली आहे, माहितीचे मेळावा. तर आज आपले अ, लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज अ, प्रचार सभेचा थेट सांगता सभा आहे, त्यासाठी प्रांत कार्यालयापाशी तीन वाजता जाहीर सभा होत आहे. त्यानिमित्त आता आपली मोटर रॅली निघणार आहे अ, चंद्रशेखर चौकातून, तर प्रांत कार्यालय इथं आपले सगळे जाणार आहे. तर रॅलीमध्ये सुजयदादा विखे पाटील, शिंदे साहेब हे सुद्धा अ, येणार आहे. त्यामुळे आज मोठ्या संख्येने आम्ही रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते हे सर्व सण तिथं सगळे जमा होणार आहोत.
चला, धन्यवाद कैलास भाऊ.